सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
विजयनगर गाझियाबाद जिल्हा उत्तर प्रदेश राज्य इथं विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे बिना नोटीस देता पाल झोपड्या घरं तोडली गेली. विजयनगर उत्तर प्रदेश इथं विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे दोनशे पेक्षा जास्त घरं होती. सगळी घरं तोडली गेली. घरं तोडत असताना एका मुलीचा मृत्यू झाला. आज विजयनगरमधील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज उघड्यावर पडलाय. थंडीमध्ये आजारी पडत आहे आणि सरकार प्रशासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीये. त्यामुळे समस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आंदोलन करण्याच्या मार्गावर आहे. उत्तर प्रदेशातील राज्यातील विविध जाती भटक्या जमाती समाजानं संजय कदम यांना संपर्क साधला असता संजय कदम मुंबईतून उत्तर प्रदेश गाझियाबाद इथं पोहोचलेत आणि आमरण उपोषणाला बसणार आहेत. जोपर्यंत घर देणार नाही तोपर्यंत कुणीही हटणार नाही असा निर्णय घेणार आहेत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.